तिळगुळाची बाहुली बनवण्यासाठी इथे मी एक वाटीला थोडेसे कमी भाजून घेतलेले तीळ आहेत, हे गावरान तीळ आहेत आणि इथे मी एक वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे इथे मी तीन वेगवेगळ्या आकाराचे पातेले घेतलेले आहेत. एक मोठा आकाराचा आहे, हा त्याच्यापेक्षा लहान आहे आणि हा सगळ्यात लहान आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला या तिन्ही पातेल्यांना थोडं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. अशा वरती कढई ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण आता हा जो गूळ घेतलेला आहे तो आपण टाकायचा आहे. टाकतीये. त्याचप्रमाणे आपण त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हा गूळ जो आहे तो चांगल्या पद्धतीने पाघळून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळला गेला पाहिजे आणि त्याच पद्धतीने त्याला ज्यावेळेस बुडबुडे येतील त्यावेळेस आपण पुढची स्टेप करायची आहे. थोडासा गॅस वाढवायचा आहे आणि गूळ जो आहे तो पटकन आपण वितळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे गुळाला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. गॅस मी पुन्हा बारीक केलेला आहे कारण बुडबुडे आता जास्त यायला लागलेत. हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि याला छान बुडबुडे पण आलेले आहेत. आता यावेळेस काय करायचं, एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे आणि थोडासा गूळ आपण यात टाकून बघायचा. आता या गुळाची जर गोळी होत असेल अशा पद्धतीने आणि आवाज पण आला, याचा अर्थ आपला जो गुळाचा पाक आहे तो अगदी योग्य असा झालेला आहे. पुढच्या अर्ध्या मिनिटामध्ये आपण आता यामध्ये भाजलेले जे आपले तीळ आहेत, आपण जे एक वाटी तीळ घेतलेले होते थोडेसे कमी एक वाटीला, ते तीळ आहेत ते आपण यात टाकणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने हा फेस आलेला असतो, म्हणजे गूळ पूर्णपणे हलका झालेला असतो आणि पाक म्हणून होण्यासाठी अगदी योग्य झालेला असतो. तर त्यात आपण हे तीळ टाकायचे, थोडे तीळ टाकायचे, हलवून घ्यायचं म्हणजे ते पुन्हा व्यवस्थित एकत्रित येतात. पुन्हा आपण थोडंसं टाकायचं. हे बघा, राहिलेले तीळ आपण टाकून द्यायचे. या पद्धतीने हे छान असं एकत्र करायचं आहे. आपण केलेलं मिश्रण योग्य आहे की नाही याची खूण म्हणजे हा अशा पद्धतीने गोळा होणे. हा गोळा झाला म्हणजे आपण केलेलं मिश्रण जे आहे ते एकदम योग्य आहे. मी इथे पकडच्या साहाय्याने याला पकडते आणि छान पुन्हा एकदा एकत्र करून घेते. हे बघा, मस्त असं हे एकत्र झालेलं आहे. पूर्णपणे हे मी काढून टाकते ह्याला जेवढं चिकटलेलं आहे ते, आणि आपण गॅस बंद करायचा आहे. बघा, हे आपलं मोठं भांडं, हे त्याहून लहान भांडं आणि हे सगळ्यात लहान भांडं. आपण जे तयार केलेलं आहे खाली तिथे मी हे टाकतीये. मिश्रण थंड झालं तरी घाबरायचं नाही, परत त्याला थोडंसं गरम करायचंय. आता या लाटण्याला मी थोडंसं तूप लावलेलं होतं, अजून थोडंसं तूप लावून घेते. आणि अगदीच वाटलं तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात देखील याला फिरवू शकता, जेणेकरून मिश्रण जे आहे ते त्याला चिकटणार नाही. थोडासा पुन्हा तुपाचा हात घ्यायचा आहे. थोडं गरम असल्यामुळे लाटायला त्रास होतो, पण जेवढं शक्य असेल तेवढं आपण ते पातळ करून घ्यायचं आहे, कारण की जितकं पातळ असेल तितकं चवीला ते छान लागतं. थोडं थोडं तूप लावत राहायचंय. थोडासा पाण्याचा हात, थोडा तुपाचा हात, असं करून हे लाटून घ्यायचं आहे. इथे आपण हे करून घेतलेलं आहे. याला खूप आपण थंड होऊ द्यायचं नाहीये, त्याच्या आधीच आपण हा उचलायचा प्रयत्न करायचा. आपला सगळ्यात मोठा जो डबा आहे तो घेऊन त्याच्यावरती हा आपला फ्रॉकचा सगळ्यात खालचा लेअर जो आहे तो आपण तयार केलेला आहे. या इथे आपण हा असा जो लेअर आहे तो इथे आपण ज्यावेळेस भांडं ठेवतो त्यावेळेस अशा पद्धतीने ठेवून बघायचं आहे. याच्यावरती हे बरोबर बसतंय आणि त्याच्यावरती हे अगदी योग्य बसतंय. म्हणजे इथे लहान, त्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा लेअर आपला असा बसणार आहे. आता हे भांडं आपण बाजूला ठेवून द्यायचं एक दहा मिनिटांसाठी. तिने अशा ह्या दोन्हीचे देखील गोळे तयार करून घेऊन याच्यावरती आपण लाटून ठेवायचं आहे, एक याच्यावरती आणि एक याच्यावरती. आपण ते करून घेऊयात. इथे आपण हे करून घेतलेले आहे तिन्ही. यामध्ये मी थोडा वेळ दोन दोन मिनिट जास्त ठेवलं होतं, कारण की कलर थोडा वेगळा हवा होता, शेड वेगळी हवी होती म्हणून. हे अगदी आरामात निघतं असं या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. हे आपण बघू शकता, तूप लावलेलं असल्यामुळं ते लगेचच निघतं, जास्त वेळ लागत नाही.
या पद्धतीने असं ठेवायचं आणि काय करायचं, एक काडीच्या आधाराने आपण एक याला होल पाडून घेणार आहोत. तसंच वरचं जे आहे त्याला पण आपण सेम होल पाडून घेणार आहोत. जी वाटी आहे ती काढून घ्यायची आहे आणि हे इथे असं आपण ठेवायचं आहे. आता भावली जी आहे जे आहे ते आपण वरच्या ह्याच्यामध्ये आणि घालून ते आपण याचे तीन वेगळे वेगळे रंग आपण इथे बघू शकतो. हा लाईट, त्याच्यापेक्षा डार्क आणि हा त्यापेक्षा डार्क. आणि आपण राहिलेलं जे आपलं साम साहित्य आहे त्यामध्ये याला आपण वरच्या याला पॅक करून घ्यायचं आहे.
खाली घे.
अशा पद्धतीने सुंदर अशी आपली ही तिळाची भावली तयार झालेली आहे. पाहत राहा Monika's Magicpot. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसहित. Till then bye bye, enjoy.
Like करा Like करा.